श्रीलक्ष्मी श्रीमहालक्ष्मी क्षीरसागरकन्यका.
नमस्कार, मी parmeshwar jakikore, माझ्या YouTube channel parmeshwar jakikore creation यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज माझा जो व्हिडिओ आपल्यासमोर मी सादर करणार आहे ते महालक्ष्मी यात्रा महोत्सव. मुक्काम पोस्ट डोंबरजवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र राज्य आणि भारतामध्ये एवढं मोठं जागृत दैवत आहे. त्या जागृत दैवताबद्दल आपल्याकडं कोणाला काही माहिती नाही. कोणी म्हणतो देव आहे, कोणी म्हणतो तो देव नाही. आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या म्हणण्यानुसार बोलत असतात. बोलणाऱ्यांना बोलू दे. जिथं भाव तिथं नक्कीच देव, भाव तिथं देव आहे. नाहीतर पंढरपूरच्या विठोबाची वारी एवढ्या मोठ्या संख्येनं अभूतपूर्व. अरे जिथं काय पैशाचं लवलेश नसतो, कशाचं काय नाही ना, जात नाही ना, पात नाही ना, कशाचं काय नाही. श्रद्धा अंधश्रद्धेला तिथं थाराच नाही. जिथं भाव आहे तिथं देव आहेच, आहेच आणि आहे. तसंच एक जागृत महालक्ष्मीचं देवस्थान आहे, ज्या गावामध्ये जात नाही, पात नाही, काय नाही, देवी सगळ्यांच्या घरी जाते, सगळ्यांना आशीर्वाद देते. त्यांचं नवस काय असेल, त्यांच्या घरचं काय आनंद द्विगुणित करून सर्वांच्या घरी जाऊन आशीर्वाद देऊन सुखी समाधान सगळ्यांकडे नांदावं. हे असं सद्भाव प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरामध्ये आहे. आणि त्या गावच्या देवीबद्दल तर बोलायचं काय, आता प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतर प्रचिती येते. अनुभव नाही, उचलली जीभ लावली टाळ्याला. अनुभव आलं तर देवी मानणार, देव मानणार, नाहीतर कोण मानत? मीही मानत नाही. पण ज्या देवीचं, जागृत देवीच्या स्थानात मी जन्मलो, मी अनुभवलो, तिथं कसं मी म्हणून मानत नाही. अद्भुत आहे, अद्भुत आहे, अद्भुत आहे, रहस्यमयी आहे. आणि जागृत महालक्ष्मी, ज्याला भाग्यवंती म्हणतो, विजयलक्ष्मी, आणखी सगळी सगळ्या अशा जागृत महालक्ष्मीला वंदन करून महालक्ष्मी यात्रा महोत्सव हा माझा व्हिडिओ महालक्ष्मीच्या चरणी मी अर्पण करून आपल्या समोर सादर करीत आहे. महालक्ष्मी यात्रा महोत्सव.
आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे, तुझे सगुण रूप विराजे, तुला वंदिती सन्मुनी राजे.
आता श्री कालिका देवी माता ये स्वाहा. कालिका देवी माता इदं नमः. आता श्री महालक्ष्मी महालक्ष्मी स्वाहा. महालक्ष्मी इदं नमः. अष्टलक्ष्मी स्वाहा.
माझं नाव मधुकर विष्णुपंत पाटील. इथे गेली पन्नास वर्ष इथे शेती करतो. त्या देवीचं महात्म्य तुम्हाला सांगतो. एक वर्षाआड या गावची यात्रा होते आणि तो ॲटोमॅटिकली सरकतो. गाडा सरकल्यानंतर देवी सरकला आल्यानंतरच यात्रा भरते. देवी जर गाड्यावरनं खाली उतरली नाही तर यात्रा भरत नाही.
माझं नाव कल्लप्पा मुत्तप्पा पुजारी. मी हे देवीची पूजा वडील वारल्यानंतर मला पट्टाभिषेक केले. आता मला मी पूजा करतो पंचवीस वर्षाच्या पुढे झालेले. हे देवीच्या जत्रा बाकीच्या जत्रेचं वेगळं आहे. आमच्या देवीचं वैशिष्ट्य असं आहे, हे ते गदगीवर ते कट्टा जे आहे ते देवीचा, त्याच्यावरून खाली जे उतरते ते महत्त्वाचं स्थान आहे आणि जगाला हे पटलं आहे. आणि जागृत देवी त्यांना मान माणस माणसाला समाधान करून प्रत्येकाच्या घरी प्रसन्न होऊन त्यांच्या स्वप्नामध्ये जाऊन काही त्यांना फळ म्हणा, काही संततीचं म्हणा, काही विघ्न असले तरी समजा पार पाडून अशा तऱ्हेने जत्रा करत चालू झालेला आहे.
यात्रेसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं, श्री महालक्ष्मी यात्रेसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, श्री महालक्ष्मी यात्रा पंच कमिटी समस्त ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री महालक्ष्मी यात्रेसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं, श्री महालक्ष्मी यात्रेसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, श्री महालक्ष्मी यात्रा पंच कमिटी समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
माझं नाव मोहन गोविंद दिवाणजी. मी राहणार डोंबरजवळ. मूळ घराणा आमचा डोंबरजवळ याचाच आणि माझं वय अडुसष्ट आहे. मला जसं कळतं तसं ही जत्रा आम्ही अटेंड करतोच गावची असल्याकारणाने. आणि या लक्ष्मीचं असं एक वैशिष्ट्य आहे की पाटील घराण्यातील एक वयोवृद्ध बाई रानात गौऱ्या वेचायला गेली होती. त्यावेळेस तिच्या पायात एक लाकूड घोटाळलं. मग ते लाकूड तिनं घेऊन डालीत टाकलं, म्हणजे गौऱ्या वेचाच्या टोपल्यात टाकल्यात टाकलं. ते घरी घेऊन ठेवली आणि रात्री तिला स्वप्नात येऊन सांगितलं की मी तुझ्या घरी आलेली आहे आणि ह्या लाकडापासनं तुम्ही मूर्ती तयार करा.
सुताराच्या हातून तयार करा. त्यामुळं सुताराचं घर हे तिचं माहेरघर झालं, पाटलाचं घर हे मानचं मानकऱ्याचं झालं. आणखीन माझी पूजा परटानी करावी आणि माझी जत्रा एक वर्षाआड वा करावी असं तिला दृष्टांत.
या जत्रेचं वैशिष्ट्य असं काय?
तर कुठल्याही धर्माचे जातपात वगैरे काही नाही आहे. सर्व धर्माच्या लोकांकडे सर्वांच्या गावात जेवढे घरं आहेत तेवढे सगळ्यांच्या घरी जाते नाही आहे सर्व. आणखी नारळ कुणी लपून ठेवला तर तो नारळ हुडकून काढून घेतल्याशिवाय पुढे जात नाही. आणि घा पाण्याची घागर दिसली की ते पाणी आपल्या पायावर ओतून घेते.
प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याच्या घरापाशी गेल्यानंतर त्यांच्या घरातील मुख्य माणूस दांडीला हात लावतो आणि पाणी घागरवर ओतून आत घेतो. मग जे काही नवस असेल तो फेडतो. नवस फेडल्यानंतर काही पाहुणे आले असं त्यांचेही फेडतात. नंतर बाहेर आल्यानंतर दांडीला हात लावून सांगावं लागतं की लक्ष आता तू जा म्हणून सांगून निरोप द्यावा लागतो. निरोप दिल्याशिवाय ती लक्ष्मी पुढं दुसऱ्याच्या घरी जात नाही. त्याच्यात एखाद्या वेळेस जर सत्व बघायचं जर कोणी ठरवलं आणि आलेल्या मा पाहुण्याने कोणी एखादा नारळ काही मागितलेलं समय द्यायचे असले, अगर काही द तिला द्यायचं असेल बिदागी, तर ती जर न देता लक्ष्मी बाहेर आली तर परत लक्ष्मी येते आणि त्या दरवाजाला उभारते, तिथं घुटमळते. मग त्यावेळेस पुजारी ओरडून सांगतो की बघ काही आहे का तुमचं राहिलेलं, मग त्यावेळेस ते करतात. हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे.
हे डोंबरजवळगी येथील महालक्ष्मी देवी आहे आणि ती यात्रा देवी असं प्रत्येकाच्या घरी जात असते.
असे खांदेकरी मानकरी आहेत.
आपले कुठं असेल, काय करत असेल, जिथं उभा असतो ना पोरीनो, तिथली सगळी जमीन अश्रून तुझा बाप तुझ्यासाठी भिजवतो बघ, हंबरडा फोडून रडतो पोरीनो. ए पोरीनो, तळहाताच्या फोडासारखं जपलेला पोरी, तुझ्यासाठी जो रडतो त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे.
शिकलो, ज्या मातीत लोळलो तिथं आशीर्वाद देवीचा आशीर्वाद होता. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक मोडवर, प्रत्येक वेळेला देवीच्या आशीर्वादानं मोठं झालो. देवीच्या कृपेनं mantralaya त उपसचिव या पदावरून मी सेवानिवृत्त झालो. ही देवीची कृपा आहे, सगळ्या गावकऱ्यांची कृपा आहे, सगळ्यांची कृपा आहे. मुख्य माझ्या महालक्ष्मी देवीची कृपा माझ्यावर आहे. उपसचिव हे पद कमी नाही.
जिल्हाधिकारी दर्जाचं पद आहे. त्या पदापर्यंत माझ्या जागृत महालक्ष्मीमुळं मी पोचलेला आहे. हे मी कसं सांगायला विसरू? त्या देवीचं महात्म्य, देवी जागृत आहे आणि पावलो पावली ती माझ्यासोबत आहे. अशा देवीला पुन्हा.